थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यांनाच गरमागरम पदार्थ खायला खूप आवडतात. तर अशामध्ये आज आपण अगदी झटपट पण खायला खूप पौष्टिक असं बाजरीचं थालीपीठ बनवणार आहोत. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारचं थालीपीठ देखील बनवू शकता. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. सहसा लहान मुलं भाज्या खायला कचरतात, तर अशा वेळेस तुम्ही अतिशय पोटभरीचा नाश्ता म्हणून लहान मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. तर थालीपीठ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण 2 वाट्या बाजरीचं पीठ घालणार आहोत. तर यामध्ये तुम्ही इतर पिठं देखील मिक्स करून मिक्स पिठांचे थालीपीठ बनवू शकता. आता यामध्ये आपण एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. तर भाज्या यामध्ये तुम्ही कमी जास्त किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही घालू शकता. यामध्ये आपण पाववाटी आंबट दही घालणार आहोत. तर दही थोडंसं आंबट घालायचं म्हणजे थालीपीठ खायला खूप मस्त लागतात. यामध्ये आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालणार आहोत. तर तिखटाचं प्रमाण किती हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. तर एवढंच साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. आता हे सगळं पीठ आणि भाज्या आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये आपण भरपूर भाज्या घातल्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर या ठिकाणी आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी आणि वरती 1 ते 2 चमचे पाणी इथे मी वापरणार आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपले इथे मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सकाळच्या वेळेस देखील तुम्ही ही रेसिपी जर बनवली तर दुपारपर्यंत तुमचं पोट भरल्यासारखं होईल. तर या ठिकाणी आता आपण पाणी घालून याची कणिक मळून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ आपण हातावरती थापून घेणार आहोत. तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या मदतीने व्यवस्थित अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला हातावरती थालीपीठ थापता नाही आलं तर तुम्ही रुमालावरती देखील थालीपीठ थापू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. आता यावरती आपण पांढरे तीळ लावून घेणार आहोत. पांढरे तीळ बाजरीच्या भाकरीवरती खायला खूप मस्त लागतात. तर आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित चिटकले जातील. आता आपण हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती एक तवा मी गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाला की थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण तयार केलेलं थालीपीठ घालायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून हे थालीपीठ आपण पुन्हा व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण छोटे छोटे होल करून घेणार आहोत, जेणेकरून थालीपीठ सगळ्या बाजूनी व्यवस्थित शेकल्या जाईल.
तर अशा प्रकारे होल करून घेतल्यानंतर यामध्ये आपण तेल सोडणार आहोत. तर बघू शकता घरातील अवघ्या किरकोळ साहित्यामध्ये पोटभरीचा नाश्ता म्हणून आज आपण गरमागरम थालीपीठ बनवणार आहोत. तर थंडीच्या दिवसामध्ये किंवा इतर वेळेस देखील तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ बनवून नक्की खायला घाला, घरातल्या लोकांना देखील खूप आवडतील. तर आता हे थालीपीठ आपण पलटी करून दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. थालीपीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता पलटी करून दुसऱ्याही बाजूने जोपर्यंत खरपूस होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे दोन्हीही बाजूने आपण हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता काढून घ्यायचं आहे. तर दुसरी पद्धत अशी आहे, गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपण या थालीपीठाचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून अशा प्रकारे आपण हे थालीपीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर थालीपीठ जास्त जाड ठेवायचं नाही, पातळच थालीपीठ आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता यावरती पुन्हा आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ व्यवस्थित चिकटावे यासाठी पुन्हा व्यवस्थित थोडंसं थापून घ्यायचं आहे. आता हे देखील आपण दुसऱ्या बाजूने व्यवस्थित फ्राय करून शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता पलटी करून दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊया. थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन्हीही बाजूने आपल्याला थालीपीठ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कधी कधी जेवण बनवायचा कंटाळा येतो, तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे झटपट थालीपीठं बनवू शकता. तर अशा प्रकारे थालीपीठं बनवली तर पोट देखील भरल्यासारखं होतं. तर या ठिकाणी मी थालीपीठं बनवून घेतलेली आहेत आणि दिसताना आणि खाताना देखील ही थालीपीठं खूप मस्त आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर आपण ही थालीपीठं दह्याबरोबर खाणार आहोत. दह्याबरोबर ही थालीपीठं खायला खूप मस्त लागतात. रेसिपी जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका छान.